आज मराठा समाजातील तरुण, कित्येक तरुण बेरोजगार आहेत. चार चारशे दोन दोनशे पोरं प्रत्येक गावामध्ये बेरोजगार आहेत.
राजू नवघरेची काय काय मुख्य मागणी आहे? काय?
पाहिजे, सरसकट आरक्षण मराठा समाजाला भेटलं पाहिजे.
निश्चितच मराठा समाजाला जर आरक्षण मिळालं असतं तर त्या आरक्षणाच्या माध्यमातून आम्ही तिथं आमचे लेकरं बाळ शिकले असते. आपल्याला मराठा आणि मुस्लिम आरक्षणासाठी निश्चित आपल्याला पक्षाचं आपलं काहीतरी धोरण स्वीकारावं लागेल. आज मागच्या काळामध्ये आरक्षण भेटलं, पण ते मराठा समाजाचं आरक्षण टिकलं नाही. समाजाचा विषय येतो त्यावेळेस कोणताच पक्ष नाही, कोणतीच जात नाही, कोणताच विशेष नाही.
राजू नवघरे यांनीही विधानभवनाच्या पायऱ्यांवर आंदोलन केलं आहे. मराठा समाजाला सरसकट आरक्षण देण्याची मागणी त्यांनी केली.
मराठवाड्यातील हक्काचे मराठा आरक्षण, त्या आरक्षणासंदर्भात सरकारने श्वेतपत्रिका काढावी. कुणबी या शब्दाचा अर्थ असा आहे की जो शेती कसतो, जो स्वतः शेतकरी आहे त्याला कुणबी म्हणतात. त्यामुळे आम्ही कुणबी आहोतच.